शिंदे गटाला वाचवायला आता गुवाहाटीची कामाख्या देवी सुद्धा येणार नाही. मित्र हो, शिवसेना कोणाची, धनुष्यबाण कोणाचा, अंतिम फैसला करणारी 12 तारीख आता अवघ्या 5 दिवसावर आलेली आहे. या निकालाबाबत उद्धव ठाकरे यांना मोठी आशा आहे, तर शिंदे गटात मात्र प्रचंड धाकधूक आहे. बघा, 20 फेब्रुवारी 2023 रोजी दाखल झाली ही याचिका आजपर्यंत 12 वेळा सुनावणीला आली. आता पुढची सुनावणी 12 नोव्हेंबर. यावेळी अंतिम फैसला होण्याची अधिक शक्यता असली तरी सुद्धा पुन्हा तारीख पे तारीख, तारीख पे तारीखची पुनरावृत्ती सुद्धा होऊ शकते. आणि ते त्याला कारण सुद्धा तसंच आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक. या निवडणुकीचं कारण देत शिंदे गटाकडून पुढच्या तारखेची मागणी सुद्धा केली जाऊ शकते. कारण आजवर सुद्धा शिंदे गटानं ही सुनावणी किंवा हा निकाल लांबणीवर कसा पडेल हेच तर पाहिलं आहे ना. आता जर निवडणुकीचं सबळ कारण आणि मग हा निकाल लांबणीवर पडला तर शिंदे गटासाठी हे अनुकूल ठरणार आहे. कारण त्यामुळं शिंदे गटाला शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह या निवडणुकीत सुद्धा वापरता येऊ शकतं. शिवाय तारीख पुढे ढकलणं निवडणूक आयोगाच्या सुद्धा सोयीचं होऊ शकतं. पण तरी सुद्धा न्यायालय कसा विचार करतंय हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणाचा आणखी एक कायदेशीर पेच सुद्धा येऊ शकतो. स्वायत्त संस्था असलेल्या निवडणूक आयोगानं आपल्या अधिकार कक्षेच्या बाहेर जाऊन जर निकाल दिलेला असेल किंवा मग काही कायदेशीर बाबी दुर्लक्षित केल्या असतील तर सर्वोच्च न्यायालय हा निर्णय रद्द करू शकतं आणि फेरनिवाडा करण्यासाठी हे प्रकरण पुन्हा निवडणूक आयोगाकडे पाठवलं जाऊ शकतं. याआधी अशा प्रकारची अनेक प्रकरणं झालेली आहेत सर्वोच्च न्यायालयामध्ये. आणि मग काय होणार, यात पुन्हा वेळ वाया जाऊ शकतो आणि शिंदे गटाला तात्पुरतं का होईना पण अभय मिळू शकतं. फेरनिवाडा अथवा नव्यानं चिकित्सा हा पर्याय तसा दुर्मिळातले दुर्मिळ परिस्थितीमध्ये न्यायालयाकडून वापरला जातो हे सुद्धा लक्षात घ्यावं लागेल. सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला फेरनिवाडा करण्याचे आदेश जर दिले तर निवडणूक आयोगाच्या अगोदरच्या निकालामध्ये काही त्रुटी असल्यावर सुद्धा शिक्कामोर्तब होईल. तसं पाहिलं तर निवडणूक आयोगाच्या एकंदर निष्पक्षतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. शिवसेना कोणाची या प्रकरणात सर्वोच्च न्यायालय योग्य तो निकाल देईलच.
पण निकाल दृष्टीपथात असला तरी नक्की तो निकाल कधी येईल आणि यासाठी आणखी किती काळ वाट पाहावी लागेल हे मात्र ठामपणे सांगता येणार नाही. त्यामुळं सर्वोच्च न्यायालय त्याला अंतिम फैसला आणखी लांबणीवर पडण्याची भीती सुद्धा व्यक्त होऊ लागली आहे. या निकालाबाबत शिंदे गटात प्रचंड धाकधूक आहे, कारण यावरच सगळं शिंदे गटाचं राजकीय भवितव्य अवलंबून आहे. निकाल लांबला तर त्यांना तात्पुरतं अभय मिळू शकतं, पण त्यांच्यावर असलेली टांगती तलवार मात्र कायम राहू शकते. बघा, जर का हा निकाल शिंदे गटाच्या विरोधात गेला तर मात्र शिंदे गटाला वाचवायला आता गुवाहाटीची कामाख्या देवी सुद्धा येणार नाही. वाट पाहू, 12 नोव्हेंबर जवळ आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.